येत्या महापालिका, जिल्हा परिषद, नगरपरिषद, पंचायत समिती, नगरपालिका तसंच नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सज्ज रहा, शिवसेना उपनेते आमदार हेमंत पाटील यांचं शिवसैनिकांना आवाहन. सिडको येथील धूत कॉम्प्लेक्स इथं अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आयोजित शिवसेना पदाधिकारी बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना आमदार हेमंत पाटील बोलत होते. या शिवसेना पदाधिकारी बैठकीला आमदार हेमंत पाटील यांच्या समवेत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, माजी नगरसेवक बाळासाहेब देशमुख तरोडेकर, संयोजक तथा शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, मारुती धुमाळ, सुदीन पाटील बागल, माजी नगरसेवक राजेंद्र कुलथे, महिला आघाडीच्या स्मिताताई कुलकर्णी, माजी शहर प्रमुख सिडको गजानन राजरवार, ओबीसी सेलचे अनिल धमने आदींची यावेळी उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संयोजक सिडको शहर प्रमुख शिवसेना सुहास पाटील खराणे यांनी केलं. यानंतर समायोचित भाषणे झाली. या प्रसंगी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी एक ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या ढोक महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम मातोश्री मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी आमदार बोंढारकर यांनी केलं. त्यासोबतच नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामाची गंगा करण्याच्या कामाला सुरुवात झाली असून शिवसैनिकांचा समन्वय व विकास कामे केली जातील असा विश्वास त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त करण्यात आला. या बैठकीच्या अनुषंगानं शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना आमदार हेमंत पाटील यांनी बोलताना सांगितलं की येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं. निश्चितपणे महायुती म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, त्यासोबतच भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत आमच्या बैठका सुरू आहेत. निश्चितपणे युती होईल, अन्यथा युती फिसकटली तर शिवसैनिकांनी सज्ज राहावं. आपापल्या जिल्हा परिषद तसंच महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या वार्डात संपर्क, सुख दुःखाच्या कार्यक्रमात सहभागी होणं, अशा कार्यक्रमात आपण सातत्यानं हिरिरीनं सहभाग घ्यावं, तेव्हाच खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेभाई यांचं स्वप्न आपल्याला येत्या महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये भगवा झेंडा फडकला तेव्हाच एकनाथभाई शिंदे साहेब माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा आदेश आपल्याला शिरसावंद असल्याचं सुद्धा यावेळी आमदार हेमंत पाटील यांनी आपल्या मनोगतात कार्यकर्त्यांना आवाहन करताना यावेळी सांगितलं.
शिवसेनेचे कार्यकर्ते त्यामध्ये राजू टमाना, संजय लहानकर, पप्पू गायकवाड, पंडित गजभारे, सतीश खैरे, ज्ञानेश्वर ढाकणीकर, कृष्णा पांचाळ, रवी थोरात, आबाराव गिरडे, संजय जोंधळे, चंदू कांबळे, आनंदा सरोदे, पिंटू महाराज, बबनराव बारसे, पिंटू पांचाळ, त्यासोबतच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व शिवसेना संघटनेचे आजी माजी पदाधिकारी यांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. पंडित गजभारे यांचा यावेळी आमदार हेमंतभाऊ पाटील, आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रवेश करून घेण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचं संचलन मारुती धुमाळ तर कार्यक्रमाचे संयोजक तथा सिडको शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सुहास खराणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. एकवृत्त न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.